भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार jaykumargore यांनी दहिवडी येथे सोमवारी सकाळी पदयात्रा काढली. फलटण चौक, मायणी चौक, मार्डी चौक, सिद्धनाथ मंदिर या ठिकाणाहून बाजार पटांगण मार्गे ही पदयात्रा फलटण चौक येथे परत आली. या पदयात्रेत भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक, महिला आणि युवती देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. फलटण चौकात आल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत गाफील राहू नका अशा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या.
आज आपल्या दहिवडी शहरातल्या माझ्या सगळ्या सहकारी बांधवांनी, माझ्या सगळ्या बहिणींनी, सगळ्या युवक बांधवांनी मिळून आज दहिवडी शहरामध्ये भव्य अशी रॅली काढली. दहिवडी शहरातल्या नागरिकांना वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद मागितले. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज दहिवडीतली या रॅलीला असणारी उपस्थिती एवढ्या प्रचंड संख्येनं आपण या रॅलीमध्ये सहभागी झाला. आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपलं प्रेम, आपली मेहनत आणि आपण लोकांच्यासाठी केलेलं काम हे येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून लोक त्याचं मूल्यमापन करतील. मला विश्वास आहे, वीस तारखेला आपण कमळाच्या पुढचं बटन दाबून या लोकांच्या समोर आपण प्रमुख लोक आहोत, आपण प्रमुख कार्यकर्ते आहात. तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर या दहिवडी शहराची निवडणूक आता मी सोडतोय. आजपासून किंबहुना आपण गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड कष्ट घेतलं. माझी भूमिका, आपल्या सगळ्यांची भूमिका, पक्षाची भूमिका आपण लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. आता हे काम केल्यानंतर आता दोन दिवस राहिलेले आहेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, पाच वाजता प्रचार संपतो आणि एक दिवस या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा दिवस आणि या सगळ्या मेहनतीचं श्रेय घेण्यासाठी वीस तारीख हा त्याच्यापेक्षा महत्वाचा दिवस. म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता आपण पुन्हा एकदा लोकांच्या पर्यंत जावा. हे शेवटचा दिवस आहे. आता लोकांच्या जवळ जावा, आपला आपली भूमिका पुन्हा एकदा लोकांना सांगा, लोकांना विनंती करा आणि लोकांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पक्षाला आणि तुमच्या सगळ्यांचा सहकार्य म्हणून मला निवडणुकीमध्ये आशीर्वाद देण्यासाठी लोकांना पुन्हा एकदा विनंती करावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. आणि वीस तारखेला आपण सगळ्यांनी पूर्ण घराघरामध्ये काम करावं, सगळ्यांना मतदानासाठी मतकेंद्राला आणण्याची व्यवस्था करावी आणि प्रत्येक माणूस, शेवटचा माणूस संपेपर्यंत ही निवडणूक चालू असणे लक्षात असू द्या. सहा वाजून वाजल्यानंतर आणि शेवटचा मतदार संपल्यानंतर ही हे युद्ध, ही निवडणूक संपणार लक्षात ठेवा. कुठलंही युद्ध शेवटचा योद्धा समोरचा संपेपर्यंत आणि निवडणूक शेवट जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता पुन्हा लोकांच्या मध्ये जावा, शेवटची लोकांची आता भेट घ्या आणि लोकांना सांगा वीस तारखेला आपल्या सगळ्यांना मतदारांचा आशीर्वाद देण्यासाठी यायचंय, भारतीय जनता पक्षासाठी यायचंय, जयकुमार गोरेंच्यासाठी यायचंय, या माण खटावच्या सन्मानासाठी यायचंय, या मान खटावच्या पाण्यासाठी यायचंय, या मान खटावच्या विकासासाठी यायचंय. आपण सगळ्यांनी मतदान केंद्रावर यावं अशी विनंती करा. एवढंच आजच्या दिवशी मी सांगतो. आज माझ्या सगळ्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझे सगळे बांधव, मला अभिमान आहे दहिवडी सारख्या शहरातनं एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज मतं मागण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी झाला. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. असंच प्रेम, असंच आशीर्वाद आपल्या सोबत राहू द्या. जयकुमार कायम आपल्या सेवेत राहील असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आता मतदारापर्यंत पोहोचा, आता मतदारापर्यंत पोहोचा आणि जे बाहेर असतील आणि कुठं असतील त्या सगळ्यांना बोलावून घ्या आणि मत मतदान केंद्रापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो. आपण सगळे नेते मंडळी आज या ज्यांनी ज्यांनी या रॅलीसाठी कष्ट घेतलं, त्यांनी मेहनत घेतली, भर उन्हामध्ये आपण सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी याच्यामध्ये सहभागी झाला रॅलीमध्ये, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि वीस तारखेसाठी आपण सगळ्यांनी तयारीला लागावं एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.